ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संकेश्वरचे श्री शंकराचार्य महास्वामीजी अयोध्येला रवाना. महास्वामीजींना आमंत्रण हे संकेश्वर वासियांचे भाग्य. गिरीश कुलकर्णी. संकेश्वर येथील श्री शंकरलिंग मठातील श्री शंकराचार्य महास्वामीजी अयोध्या येथे नूतन बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिर उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहण्यासाठी रवाना झाले. श्री शंकराचार्य महास्वामीजींचा भक्त मंडळींच्या वतीनं सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात गिरीश कुलकर्णी बोलताना म्हणाले, अयोध्या येथे होणाऱ्या कार्यक्रमास श्री शंकराचार्य महास्वामीजींना आमंत्रण आले हे संकेश्वर वासियांचे भाग्य असल्याचे सांगितले. कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष श्रीकांत हातनुरे, सुभाष कासारकर, जयप्रकाश सावंत, समीर पाटील, प्रकाश पाटील, पुष्पराज माने, सुहास कुलकर्णी, राजू शिंदे, गणपती पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी पांडुरंग पाटील, संकेश्वर.